रसिक हो, आमचा बासरीवादक वक्र डिंगणकर स्वतः लाईव्ह बासरीवादन करतोय या क्षणाला तुमच्यासाठी.
तुझी तन मनाने वेडावले कान्हा तुझ्या प्रेमाने, नीर तुझी पुरे माझा साथ जन्मोजन्माची, तुझी माझी प्रीत अशी फुलू दे, रंगात तुझ्या रे रंगू दे. रोग जडला मला का कळेना तुला, रोग जडला मला का कळेना तुला, प्रीत अशी बहरू दे, प्रेमाचे रंग असे उधळू दे, प्रेमाचे रंग असे उधळू दे, रंगात तुझ्या रे रंगू दे. रोग जडला मला का कळेना तुला, रोग जडला मला का कळेना तुला, प्रीत अशी बहरू दे, प्रेमाचे रंग असे उधळू दे, उधळू दे, उधळू दे, उधळू दे, बारू दे, बारू दे, बारू दे, उधळू दे, उधळू दे, उधळू दे, बारू दे, बारू दे, बारू दे, उधळू दे, उधळू दे, उधळू दे, बारू दे, बारू दे, बारू दे, उधळू दे, उधळू दे, उधळू दे, बारू दे, बारू दे, बारू दे.
नको कान्हा नको, नको छेडूस तू बासरी. तुझ्या बासरीचे सूर माझ्या हृदयाची तार छेडतात आणि मग असं मुक्त उधाळ लागतं. शब्दाची गुंफण कवितेत करत.
अरे वा, मला पण प्रेम कविता ऐकायला खूप आवडतं.
कान्हा, मग तर आपली चांगली जोडी जमेल ना?
मग ऐकव मला तुझी एक प्रेम कविता.
कान्हा, तू जर माझी प्रेम कविता ऐकून तुझ्या राधेला विसरलास तर?
<laughs> चंद्रा, हा केवळ तुझ्या मनाचा भ्रम आहे. अगं राधेशिवाय हा कान्हा अपूर्ण आहे.
हो रे कान्हा, हे मला माहिती आहे. पण राधा, राधेला प्रेमाची ईर्ष्या झाली आहे. ती कोणत्याच गोपिकेला तुझ्या जवळ पण येऊ देत नाही. ती तुझा विचार पण करू देत नाही, आठवणीत पण राहू देत नाही.
ते सारे ठीक आहे चंद्रा, तू तुझी कविता ऐकव बरं. माझे कान तुझी कविता ऐकायला आतुर झाले.
असं म्हणतोस, ऐक तर.
ऐकव.
तुझं माझं आपलं एक विश्व, श्रावण सरीतल्या ऊन पावसासारखा, सागरातल्या अतूट मोती शिंपल्यांसारखा, धरणी नभाच्या सोज्वळ संगतीसारखं.
कान्हा, तुझं माझं आपलं एक विश्व, जिथे असावी फक्त तुझी बासरी आणि मी गोपिका बावरी. छबी तुझी माझ्या हृदयात सावली, छबी तुझी माझ्या हृदयात सावली.
वा चंद्रा, तुझ्या शब्दांच्या सुमनाने तर मला मोहित केलं. अगं माझ्या बासरीचे सूर सुद्धा फिके पडतील, एवढे एवढे गोड शब्द आहेत तुझे.
पुरे झालं कान्हा, एवढा कसला कौतुक. खरं तर तुझ्या बासरीचे मंजूळ सूर ऐकता ऐकता मी कविता करायला शिकले. खरं तर तुझ्या बासरीच्या सुराशिवाय आणि तुझ्याशिवाय माझी कविता अपूर्ण आहे कान्हा. कान्हा, माझ्यासाठी एकदा बासरी वाजवशील का?
ऐक.
बघितलं तुमचा सखा रासलीला करतोय ते?
अगं राधे, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. कान्हा फक्त तुझ्यावरतीच प्रेम करतोय.
नाही सुदामा, कानाची जवळीक जास्तच वाढली चंद्रिकेसोबत आणि हे मला अजिबात आवडत नाही. कानाच्या प्रत्येक रासलीलेत फक्त मीच असली पाहिजे, दुसरं कोणीच नको.
अगं तेच तर, मलाही तेच कळत नाही बघ की आपला कान्हा त्या चंद्रिकेकडे एवढा का वळवला जातोय ते.
तू आता बघ, मी चंद्रिकेला कानाच्या जवळ येण्याची संधीच देणार नाही.
म्हणजे तू करणार तरी काय आहेस?
आता तू बघ मी राधा काय करते ते. अच्छा, तर चंद्राबाई इकडे आहात? कुठे कुठे शोधलं नाही तुम्हाला. तू चल बघू आधी.
अगं राधे, काय झालं? एवढी कसली लगबग?
चंद्रा, आपण गोपिका मिळून तलावाच्या काठी खेळ खेळतोय, तिकडे सगळेजण तुझी वाट बघतायत. चंद्रा, लबाड लोकांसोबत जास्त राहत नको जाऊस. हा कान्हा दिसतो तसा मुळीच नाहीये, लोकांची फसवणूक करतो गोड बोलून.
अगं राधा, तू काय बोलतेस मला काहीच समजत नाहीये.
तू चल आधी, तू चल आधी.
कान्हा, तुझ्या बासरीचे सूर कानी आले की देहभान विसरायला होतं बघ.
चंद्रा, बासरीचं कौतुक जरा जास्तच नाही का वाटत?
चल ग राधे चल, आपल्याला खेळ खेळायला जायचंय ना, चल लवकर.
चल.
बस कर कान्हा, आता तू बासरी का वाजवतोयस हे मला चांगलंच माहिती आहे. तुझ्या बासरीचे सूर माझ्या कानी आले की मी माझी राहतच नाही, आपसुकच पावले तुझ्याकडे वळतात. पण नाही, आता तू कितीही मधुर धून ऐकवलेस तरी मी मागे फिरणार नाही, कारण तुला या राधेचं निस्सीम प्रेम कळतच नाही. त्या चंद्राच्या कविता चांगल्या कळतात.
अगं अगं राधे थांब, राधे अगं. माझे बासरीचे सूर ऐकून सुद्धा राधा मागे फिरली नाही. असे असे कधीच घडले नाही. परंतु परंतु आज चक्क मागे न वळून बघताच निघून गेली. अगं राधे, किती ती ईर्ष्या, किती तो राग, या रागात तूच होरपळून जाशील. सुदामा,
अरे काना, काना, काना मारू नको. काना,
काना,
काना, तुझी बासरी जेवढे मंजूर सूर ऐकवते तेवढे झपाटी छान घालते बरं.
अरे सुदामा, कालपर्यंत मटकी फोडीत माझ्या बाजूला उभा होतास ना, आणि आणि या चक्क त्या राधिकेला जाऊन म्हणालास.
नाही काना नाही, माझी निष्ठा सदैव आपल्या चरणी. पण पण त्या राधिकेची तगमग पाहत नाही म्हणून मी तिच्यासोबत. पण तुम्ही तर राधिकेला विसरून त्या चंद्रिकेसोबत लीला मांडलीत.
अरे सुदामा, राधाच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली आहे. तिची प्रेमाची परिभाषा बदलली आहे.
काना, तू तर अंतर्यामी, तुला या सर्वांच्या मनातील सर्व गोष्टी न सांगता कळतात. मग त्या राधेचं मन कळलं नाही का?
सुदामा, अरे चुकतोयस तू. मला सांग, या अखंड वृंदावनापेक्षा मनमोहक रमणीय स्थान दुसरं कुठे आहे रे?
नाही काना, स्वर्गाच्या देवांना पण हे वाटेल एवढं एवढं सुंदर आहे आपलं वृंदावन.
या सुंदर आणि अप्रतिम रचनेचं श्रेय फक्त एका व्यक्तीलाच जातं. तिच्या स्पर्शाने हे सारे वृंदावन अतिसुंदर भासतं.
काना, काना, ती व्यक्ती आहे तरी कोण?
सुदामा, ती व्यक्ती म्हणजेच माझी राधिका. तिच्या प्रेमाच्या आविष्कारातच हे सारे वृंदावन उभे आहे.
काना, मी तर अजान बालक बघ. त्या पामराला प्रेमाची आणि ईर्षेची भाषा कधी कळलीच नाही बघ. दिसते ती तुझ्यावरची भक्ती आणि त्या राधिकेचं निस्सीम प्रेम, म्हणून तर ही सारी तगमग.
सुदामा, उठ. अरे हळूहळू सारं उमगेल तुला, परंतु परंतु त्यासाठी तुला कुठेतरी एकच बाजू निवडावी लागेल.
नाही काना, माझी भक्ती आणि माझी शक्ती सारं काही आपल्या चरणी. मी तुमचा दास बनून राहीन, पण पण राधिकेच्या सांगण्यावरून चंद्रिकेला तुमच्या जवळ येऊ देणार नाही.
अरे सुदामा, चुकतोयस तू. तू माझा सखा कमी आणि आणि त्या राधिकेचा चेला असता वाटतोय. जा तू, अबोल आहे माझा तुझ्याशी.
अरे काना, काना थांब तर, काना ऐक, काना, काना.